नमस्कार खबर जनता तक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी सगळ्यांनी माझी पत्नी पवारांना राज्यसभेवर सभासद केलेलं आहे त्यांना अकरा जनपद बंगला अलॉट झालेला आहे मला कुठलंही जरी गवर्नमेंटच घर असू द्यात आमचं स्वतःचं घर असू द्यात मला टेटक लागतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून मी तिथं आर्किटेक्टला घेऊन काय नियमामध्ये गोष्टी करता येतात ते एक गोष्ट होती आणि प्रफुलबाई आणि मला आम्हाला आमच्या चाललेल्या आहेत त्याच्याबद्दल मी कधी वकिलांना भेटलेलो नव्हतो नेहमी प्रफुलबाईची इथली जबाबदारी दिल्लीची पार पाडायची आपल्यालाही माहिती काल पण तारीख होती ती पुन्हा पुढं ढकलली काहीतरी आमच्या चिन्हाची तत्व पण एकदा विषय तो संपावा तो आमचाही विषय तिथं सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे अर्थात सुप्रीम कोर्ट त्याच्यामध्ये सगळ्यांची बाजू ऐकून घेऊन योग्य पद्धतीनं निर्णय देईल परंतु बागे कधी इकडच्या व्यापामुळे मला वकिलांना भेटता आलेलं नव्हतं त्यांनाही भेटणं अतिशय गरजेचं होतं आणि अजून एक जवळच्या व्यक्तीचं नाते लग्न होतं अशा तीन गोष्टीच्याकरता मी गेलेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर थोडासा इथल्यापेक्षा आराम मिळतो त्याच्यामुळं तिथं आपला विवाद आम्ही म्हणजे राज्यसभा चालू होती त्याच्यावर सुधेत्र पण तिथं होती हेही दोघं तिकडे होते लोकसभेत राज्यसभेत आणि म्हणून मी गेलो होतो त्याच्यावर ते पहिल्यांदा डोक्यातनं काढून टाका मी कुणाला अमितबाईंना किंवा कुणाला भेटायला गेलो होतो कारण आमची आधी चर्चा एकनाथरावजी देवेंद्रजी आणि मी आम्ही गेलो असताना त्यावेळी झालेली होती आणि तशा पद्धतीनं आता सगळ्या गोष्ट उद्याच्या शपथविधीच्या संदर्भामध्ये दे देवेंद्रजींनी सांगितलेले आहे आम्ही सगळेजण मिळून महाराष्ट्राच्या सर्वांगीण करता मनापासून प्रयत्न करू आम्हाला अनुभव आहे या अनुभवाचा फायदा राज्यातल्या सर्व समाजाला सर्व जाती घटकाला कसा करून देता येईल वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी घडत असतात नैसर्गिक संकट येत असतात त्याच्यातून आमचा शेतकरी अडचणीत येत असतो परंतु त्याला पुन्हा त्याच्यातून कसं आधार देता येईल बाहेर काढता येईल कारण आता केंद्र सरकार पण त्या बाबतीत मागेही बरोबर होतं आताही बरोबर आहे आता पाच वर्ष आता ते अतिशय चांगलं बहुमत आहे की त्याच्यात आता कुठंही आम्हाला तिघांना पण ह्याला सांभाळा त्याला सांभाळा हा तिकडे गेला हा रुसला फुगला आम्ही रुसून फुगून देणारच नाही पण असं फार काही तिथं वेळ देण्याची जबाबदारी येणार नाही ती ये चंद्रशेखर बावनकुळे आणि सुनील तटकरे त्यांच्या त्यांच्या स्तरावर पार पाडतील आम्ही सरकारचं काम उत्तम पद्धतीनं पार पाडण्याचं काम मनापासून करू आणि जो आश्वासन कालच्या आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये दिली गेलेली आहे ती आश्वासनांची पूर्तता करण्याच्या करता आम्ही योग्य पद्धतीनं राज्याला पुढं नेण्याचं काम करू ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद